मैत्रिणींनो, मुरमुऱ्याचे लाडू कुणाला आवडत नाहीत आणि sankrant म्हटली की एक आठवण बनून जाते आपल्या डोक्यामध्ये. पण हेच लाडू घरी बनवायचे म्हटले, चासणी खराब तर नाही होणार, गूळ जास्त शिजणार तर नाही, याची खूप भीती वाटते. त्याचबरोबर गरमागरम लाडू आपण हातामध्ये कसे बांधणार, तर त्यासाठी मी या व्हिडिओच्या शेवटी एक सरप्राईज पण दाखवला आहे. अजिबात हात न लावता आपण यापासून एक छान अशी गोष्ट बनवणार आहोत आणि परफेक्ट असे मुरमुऱ्याचे लाडू घरच्या घरी कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मुरमुऱ्याचे लाडू बनवताना सर्वात महत्त्वाचं असते आपण जे साहित्य घेतले ते योग्य आणि परफेक्ट असं प्रमाण या ठिकाणी असायला हवं, तरच लाडू छान बनतात, नाहीतर लाडू फसण्याची शक्यता खूप जास्त असते. मी इथे तीन मोठ्या वाटीने तीन वाट्या भरून मुरमुरे घेतलेत, एकदम फुल भरून, आणि त्यासाठी मी त्याच वाटीने एक वाटी भरून गूळ घेतला आहे. मुरमुऱ्याच्या लाडूसाठीचं प्रमाण पुन्हा एकदा सांगते, तीन वाट्या मुरमुरे आणि एक वाटी गूळ असं हे प्रमाण घेतलेलं आहे. आणि गूळ घेताना वाटी आपल्याला पूर्ण अशीच खडेचे खडे भरून घ्यायची नाही, तर तो व्यवस्थित कापून घ्यायचा आहे. असं प्रमाण घेतलं तर लाडू छान व्यवस्थित बनून तयार होतात आणि ते कडक होत नाहीत. सर्वात आधी आपण मुरमुऱ्याला भाजून घेऊ. बरेच जण लाडू बनवताना मुरमुरे एकतर न भाजता घेतात, नाही तर ते हलकेसे गरम करून घेतात, पण तसं न करता आपल्याला मुरमुरे छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर लाडवाचं टेक्स्चर एकदम छान कुरकुरीत हवं असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करते की मुरमुरे छान कुरकुरीत भाजून घ्यायचे. क्रंची असे आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचे आहे. थोडासा मुरमुऱ्याचा रंग बदलला तरी चालेल, फक्त आपल्याला हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. इथे आपले मुरमुरे छान भाजून झाले आहेत. जवळपास एक तीन ते चार मिनिटात आपले मुरमुरे छान भाजून होतात. थोडेसे मुरमुरे थंड झाल्यावर मी तुम्हाला या ठिकाणी एक मुरमुरा दाखवते. या पद्धतीने आपले मुरमुरे सर्व भाजले गेले पाहिजे. आता हे आपण साईडला ठेवून घेऊ आणि पुढची प्रोसेस बघू. कढई गॅसवर गरम करून घेऊ आणि त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घेऊ. तूप घातल्यामुळे आपल्या लाडवांना एक चकाकी चमक येते. मार्केटमध्ये मिळणाऱ्या लाडवांना सुद्धा एक चकाकी असते. यामध्ये तूप घालणं महत्त्वाचं आहे. आता तूप घातल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी खिसून घेतलेला गूळ घालू. गॅस आपल्याला इथे एकदम लो ठेवायचा आहे, सर्वात बारीक जो गॅस असेल तो ठेवायचा आहे. बऱ्याच जणांना गुळाचा पाक बनवणं खूप कठीण वाटतो, पण हे सर्वात सोपं काम आहे. फक्त आपल्याला एवढंच लक्ष द्यायचं आहे, जे गुळाचे खडे आहेत ते सुरुवातीलाच मोडून घ्यायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला सारखं हलवत राहायचं आहे. जेवढा आपण गूळ फेटून घेऊ तेवढा आपल्या मुरमुऱ्याचा कलर लाईट येईल. न हलवता गूळ शिजवला तर खालचा गुळाचा रंग डार्क होईल आणि वरचा गूळ तसाच राहील. त्यामुळे आपल्याला हे सारखं हलवत घ्यायचं आहे. तुम्ही नोटीस केलं असेल, बरेच जण गुळामध्ये थोडंसं पाणी घालतात, पण पाणी घालायचे बेसिक दोन रिझन आहेत. पाणी टाकल्यामुळे एकतर काय होते, गुळाचा रंग डार्क होते कारण तो खूप वेळ शिजला जातो, आणि दुसरं म्हणजे काही जण गुळाचे खडे घेतात आणि गुळाचे खडे मेल्ट व्हायला वेळ जातो म्हणून ते पाणी घालतात. त्यासाठी आपल्याला आधीच गूळ बारीक चिरून किंवा खिसून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे चिक्कीचा गूळ अजिबात घ्यायचा नाही, नाही तर लाडू एकदम कडक होतील. त्यासाठी आपल्याला इथे पाणी टाकायचं नाही, तसाच आपल्याला गूळ इथे मेल्ट करून घ्यायचा आहे. आता आपला गूळ इथे उकडला जातोय, त्यामुळे मी एका वाटीमध्ये पाणी घेऊन गूळ चेक करून घेणार आहे. यामध्ये टाकून आपण चेक करून घेऊ. पाच सेकंद आपण हे असंच पाण्यात ठेवणार आहोत आणि लगेच चेक करणार आहोत. आपला पाक अजूनही तयार झालेला नाही, असा सॉफ्ट लागतोय हाताला, असा गोळा तयार होतोय, असा पाक आपल्याला नको आहे. त्यामुळे पुन्हा एक मिनिट आपण हा पाक शिजवून घेऊ. आता पुन्हा एक वेळ वाटीत पाणी घेऊन आपण पाक चेक करून घेऊ. हलकसं गार झालं की हे लगेच आपण चेक करू. पहा, या पद्धतीचा आपल्याला पाक हवा आहे. थोडासा असा ताणला जात आहे आणि एक विशिष्ट असा आवाज येतो आहे. इथे आपला पाक तयार आहे. आता आपण यामध्ये जे भाजून घेतलेले मुरमुरे आहेत ते टाकून घेऊ. चुरमुरे घालण्याआधी आपण या ठिकाणी एक चमचा बडीशोप टाकून घेणार आहोत, यानी लाडूला फ्लेवर छान येतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये भाजलेले मुरमुरे घालून घेऊ. इथे मी गॅसची फ्लेम लो केली आहे आणि गॅस अजूनही इथे चालूच आहे. आता मुरमुरे यामध्ये छान मिक्स करून घेऊ. एक ते दीड मिनिटामध्ये आपलं हे छान गुळामध्ये मुरमुरे व्यवस्थित मिक्स झाले आहेत. हे व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला वेळ न घालवता पटापट याचे लाडू वळून घ्यायचे आहेत, कारण थंडीच्या दिवसामध्ये गूळ लगेच सेट होतो. हाताला चटका लागू नये म्हणून आपण दोन्ही हाताला असं पाणी लावून घेणार आहोत या पद्धतीने आणि पटापट यातलं थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू वळून घेऊ. खूप महत्त्वाची गोष्ट की आपल्याला हे खूप असं प्रेस देऊन बांधायचे नाहीत, अगदी हलक्या हाताने हे लाडू वळून घ्यायचे आहेत. जसे आपण बेसनाचे किंवा बुंदीचे लाडू बांधतो त्या पद्धतीने आपल्याला हे बांधायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे बांधायचं आहे, कारण तसं जर बांधलं तर तो लाडू आपल्याला खूप घट्ट होईल. हाताला थोडं पाणी घेत जायचं आणि लाडू वळत जायचं, म्हणजे पटकन लाडू वळून तयार होतात आणि हाताला चटका बसत नाही. पण बरेच जण असे असतात की त्यांना अगदी थोडाही चटका सहन होत नाही, त्यांच्यासाठी एक सोपी पद्धत दाखवते. एका प्लेटला छान असं तूप लावून घ्यायचं, तूप थोडंसं जास्त लावून घ्यायचं म्हणजे जेणेकरून आपली चिकी व्यवस्थित निघेल. तुमच्याकडे स्ट्रे असेल तर तुम्ही तो घेतलात तरी चालेल आणि त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आता मी इथे नारळाचे पतले काप करून घेतलेत आणि ते यामध्ये असे ठेवून घेतले आहेत. आणि जे मुरमुऱ्याचं आपण मिश्रण बनवलं आहे ते यामध्ये टाकून घेऊ. लाडू बनवण्याऐवजी तुम्ही यामध्ये टाकून ते व्यवस्थित सेट करून घेतलं तर इथे आपली लाडवाऐवजी मुरमुऱ्याची चिक्की बनवून तयार होईल. आणि बाजारासारखी यामध्ये चमक चकाकी हवी असेल तर याला वरून थोडंसं असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे अगदी मार्केटसारखी आपली चिक्की या ठिकाणी बनवून तयार होईल. पाच मिनिटासाठीच हे साईडला ठेवून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटातच आपली एक मुरमुऱ्याची चिक्की बनवून तयार होईल. तुम्हाला लाडू वळण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही हे सुद्धा बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि आरामदायक आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण मुरमुऱ्याचे लाडू घरी बनवले आहेत आणि तुम्ही हे घरचे लाडू एन्जॉय करू शकता. तुमच्या घरी सर्वांना आवडतील की किती परफेक्ट हे लाडू बनवून तयार झाले आहेत. तर इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते किती परफेक्ट आपले लाडू बनवून तयार झाले आहेत. आणि असं नाही की या लाडवांमुळे तुमचे दात तुटले जातील. मी तर हे लाडू हाताने सुद्धा अगदी अलगद तोडू शकते, कारण मी इथे मुरमुरे खूप व्यवस्थित असे भाजून घेतले आहेत आणि माझा पाक एवढा कडक नाही आहे, त्यामुळे तुम्ही हे लाडू अगदी हाताने सुद्धा तोडू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही चुरमुऱ्याच्या लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.